नमस्कार मित्रांनो मित्रांनो महाराष्ट्र हास्यजत्रामधून घराघरात पोचलेली अभिनेत्री chetna bhatt यांच्या नवऱ्याला पाहिलं का? आहे सुप्रसिद्ध गीतकार. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहेत त्यांचे पती आणि काय आहे संपूर्ण माहिती. छोट्या पडद्यावर गाजत असलेला लोकप्रिय कार्यक्रम म्हणजे महाराष्ट्राची हास्यजत्रा. या कार्यक्रमातील जवळपास सगळ्याच कलाकारांनी आपल्या विनोदबुद्धीच्या जोरावर प्रेक्षकांचं मनोरंजन केलं आहे. सध्या या कार्यक्रमातील अभिनेत्री chetna bhatt हिची चर्चा रंगली आहे. उत्तम अभिनय आणि विनोदबुद्धी यांच्या जोरावर चेतनाने लोकप्रियता मिळवली. चेतना कलाविश्वासह सोशल मीडियावरही कमालीची सक्रिय आहे. त्यामुळे तिच्याविषयी दररोज अनेक चर्चा रंगत असतात. चेतनाप्रमाणेच तिचा नवरा देखील कलाविश्वाशी निगडीत आहे. चेतनाच्या नवऱ्याचं नाव मंदार चोळकर असं असून तो प्रसिद्ध गीतकार आहे. मंदार यांनी अनेक लोकप्रिय मराठी सिनेमांसाठी काम केलं आहे.